आज आमचा हिंगोली जिल्हा पीक विम्यातून वगळला. आज आमचा हिंगोली जिल्हा जो दुष्काळ असून याला दुष्काळ सदृश्य घोषित केला, दुष्काळ सदृश्य नाही, दुष्काळग्रस्त घोषित झाला पाहिजे. आज आमची तूर कालच्या अवकाळी पावसाने गेली, आमचा गहू अवकाळी पावसाने गेला, आमचा हरभरा अवकाळी पावसाने गेला, पण त्याच्या कुठल्याही प्रकारचे पंचनामीत त्याच्या कुठल्याही प्रकारचं अनुदान नाही. आणि याच जिल्ह्यामध्ये जर स्वतःचा राजकीय हेतू साधून स्वतःचे राजकीय पक्ष वाढवण्यासाठी जर Maharashtra चे मुख्यमंत्री येऊन जर सभा घेत असतील तर त्यांना नैतिक अधिकार नाही. मुख्यमंत्र्यांनी हिंगोलीतून गो बॅक केलं पाहिजे, हिंगोली हिंगोलीतून चे गेले पाहिजेत. आम्हा शेतकऱ्यांना त्यांचं तोंडही पाहायचं नाही.
hingoli जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील काही शेतकऱ्यांनी बँक कर्ज फेडण्यासाठी किडनी, लिव्हर तसेच इतर अवयव विक्रीला काढल्याचा प्रकार माध्यमातून समोर आला होता. आता याच सेनगाव तालुक्यातील गोरेगाव परिसरातील शेतकऱ्यांनी शेतीसाठीच्या कर्जाची परतफेड करण्यासाठी आपला तालुकाच विक्रीला काढला आहे.
हिंगोली जिल्ह्यामध्ये मागील तीन वर्षापासून गंभीर स्वरूपाचा दुष्काळ असताना यावर्षीचं आमचं सोयाबीन गेलं, कापूस गेला. यावर्षी आम्हाला कुठल्याही प्रकारचं दुष्काळी अनुदान मिळालं नाही, पीक विमा मिळाला नाही. मात्र सरकार या प्रती शेतकऱ्याप्रती गंभीर नाही. सांगायचं झालं तर दुष्काळ असताना सरकार शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम करत आहे. खऱ्या अर्थानं हिंगोली जिल्ह्यामध्ये आत्महत्या सदृश्य परिस्थिती म्हणजे शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर असताना सरकार जर या ठिकाणी मुख्यमंत्री जर सभा घेत असतील तर हे Maharashtra दुर्दैव म्हणावं लागेल, कारण इथं तालुका विकाय विकायला काढला आणि याच जिल्ह्यामध्ये हे Maharashtra चे मुख्यमंत्री या ठिकाणी शेतकऱ्यांचा विचार न करता इथं सभा घेत आहेत. त्यामुळं आज शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर असताना त्यांना सर्वत्र हिरवळ दिसत आहे. या Maharashtra च्या मुख्यमंत्र्याचा मी धिक्कार करतो आणि आम्ही तालुका एवढ्यासाठी विक्रीत काढलेला आहे की जो आज शेतकऱ्यांच्या कर सातबाऱ्यावर, शेतकऱ्यांवर, शेतकऱ्यांच्या घरादारांवर कर्जाचा बोजा चढलेला आहे. आज शेतकऱ्यांकडे रुपये भरायला नाही. त्यामुळे सरकारने सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजेत. आणि यापुढे तुम्हाला सांगतो की आज आम्ही तालुका विक्रीला काढला, वेळ आली तर या ठिकाणी जिल्हाही विक्रीला काढू. सरकारला हे पुढचं आंदोलन हे झेपावणार नाही, एवढं सरकारने याची दखल घ्यावी.
तालुक्यातील शेतजमिनी, गुरे ढोरे विकत घ्या, त्या पैशातून आम्ही कर्जाची परतफेड करतो असा पवित्रा या शेतकऱ्यांनी घेतला आहे. लवकरच हिंगोली जिल्ह्यात मुख्यमंत्र्यांचा दौरा आहे. मुख्यमंत्र्यांची सभा देखील होणार आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडली आहे.
याच Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले होते तेव्हा घोषणा केली होती की Maharashtra हा आम्ही शेतकरी आत्महत्यामुक्त करू. मग जर या हिंगोली जिल्ह्यामध्ये मागच्या आठ महिन्यामध्ये जर छत्तीस शेतकरी जर आत्महत्या करत असतील तर या Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांना हिंगोलीत येण्याचा नैतिक अधिकार नाही, हिंगोलीत येऊन सभा घेण्याचा नैतिक अधिकार नाही.
आज आमचा हिंगोली जिल्हा पीक विम्यातून वगळला. आज आमचा हिंगोली जिल्हा जो दुष्काळ असून याला दुष्काळ सदृश्य घोषित केला, दुष्काळ सदृश्य नाही दुष्काळग्रस्त घोषित झाला पाहिजे. आज तशी परिस्थिती आमच्यावर आहे. आमच्या शेतकऱ्यांना दोन दोन पोते सोयाबीन झालं. आज आमची तूर कालच्या अवकाळी पावसाने गेली, आमचा गहू अवकाळी पावसाने गेला, आमचा हरभरा अवकाळी पावसाने गेला, पण त्याच्या कुठल्याही प्रकारचे पंचनामीत त्याच्या कुठल्याही प्रकारचं अनुदान नाही. आणि आज आमचे शेतकरी आत्महत्याच्या उंबरठ्यावर आहे. नव्हे तर या जिल्ह्यामध्ये छत्तीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि याच जिल्ह्यामध्ये जर स्वतःचा राजकीय हेतू साधून स्वतःचे राजकीय पक्ष वाढवण्यासाठी जर Maharashtra चे मुख्यमंत्री येऊन जर सभा घेत असतील तर त्यांना नैतिक अधिकार नाही. मुख्यमंत्र्यांनी हिंगोलीतून गो बॅक केलं पाहिजे, हिंगोली हिंगोलीतून चे गेले पाहिजेत. आम्हा शेतकऱ्यांना त्यांचं तोंडही पाहायचं नाही, कारण त्यांनी आमच्या शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं. आम्हाला कुठल्याही प्रकारची योजना या ठिकाणी मिळत नाही. आमच्या सर्व योजना ह्या कागदावर आहे. मुख्यमंत्री सांगतात शासन आपल्या दारी, अजिबात नाही. शासन आमच्या दारी, अहो आमचा जीव घेई, हे कुठल्या प्रकारचं शासन आहे? तुम्हाला जर यायचं असेल तर शेतकऱ्याच्या बांधावर या. इथं शेतकरी रोज रात्रीला दि-, जाऊन शेतात जाऊन पाणी देतो. रे-, त्यांची तुम्ही नाईट लाईफ बघा कशी आहे. शेतकऱ्यांच्या बायकोच्या कपाळाचं कुंकू पुसून त्याला शेतीमध्ये जाऊन काम करावं लागतं. तिथं वन्य प्राण्यांचा त्रास आहे, तिथं इचुकाट्याचा त्रास आहे. शेतकऱ्यांना जीवावर उधार होऊन या ठिकाणी काम करावं लागतं. परंतु शेतकरी हिताचे कुठल्याही प्रकारचे निर्णय हे Maharashtra चे मुख्यमंत्री घेत नाहीत. शेतकरी आज कर्जबाजारी आहे. Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांना जर हिंगोलीमध्ये यायचं असेल त्यांनी सरसकट पीक विम्याचा जी आर घेऊन यावा, सरसकट कर्जमाफीचा जी आर घेऊन यावा. नसता या Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांना हिंगोलीमध्ये येण्याचा नैतिक अधिकार नाही.
सरसकट कर्जमाफी करण्याची मागणी या शेतकऱ्यांनी सरकारकडे केली होती. या मागणीसाठी शेतकरी संतप्त झाले असून त्यांनी तालुका विक्रीला काढल्याचे प्रतिकात्मक आंदोलन सुरू केले आहे.
आज रोजी शेतकऱ्यांनी हे टे टोकाचं पाऊल उचललेलं असताना देखील हिंगोली जिल्ह्यातच मुख्यमंत्री यांचा दौरा आहे आणि ह्या दौऱ्यात येथील शेतकऱ्यांनी हिंगोली जिल्ह्यातून चले जाओ, गो बॅक हिंगोलीतून चले जाओ अशाही घोषणा दिल्या आहेत. तर पाहूयात प्रशासन या शेतकऱ्यांच्या न्यायासाठी कितीपत न्याय देईल आणि कितीपत योग्य निर्णय घेतील ह्याकडे सर्व शेतकरी आतुरतेने वाट बघत आहे. Max Maharashtra, राजू गवळी, hingoli.